नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी सांडग्याची लबतबी आमटीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजची ही सांडग्याची लबतबी आमटी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. अर्धी वाटी उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि मटकीच्या डाळीचे सांडगे घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 3 ते 4 लसूण पाकळ्या, थोडंसं सुकं खोबरं, पाव इंचपेक्षा कमी आले आणि थोडीशी कोथिंबीर याचे वाटण करून घेतलेले आहे. ताजी कढीपत्त्याची पाने, तेल, चिमूटभर हिंग, पाव चमचापेक्षा कमी जिरे, पाव चमचापेक्षा कमी हळद, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, मीठ चवीनुसार आणि अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट. पहिल्यांदा आपल्याला सांडगे तेलामध्ये छान भाजून घ्यायचे असल्यामुळे कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये सांडगे घालूया. गॅसच्या मंद आचेवर हे सांडगे छान खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया. मध्यम किंवा मोठ्या आचेवर सांडगे भाजले तर ते बाहेरून भाजल्यासारखे दिसत असले तरी आतून नीट भाजले जात नाही, म्हणून गॅसच्या मंद आचेवर सांडगे भाजून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटे झालेले आहेत. सांडगे छान खरपूस भाजून झालेले आहेत. बाजूला काढूयात. आमटीला मला तेल कमी वाटत आहे म्हणून थोडंसं तेल घालत आहे. तेल गरम झाल्यावर हिंग, जिरे घालूया. जिरे चांगले उमलले की कढीपत्ता घालूया. कढीपत्ता चांगला तडतडला की कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. 5 ते 7 मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. हळद घालूया. लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर याचं वाटण घालूया आणि एखादा मिनिट भाजून घेऊया. वाटण भाजलेल्याचा खमंग वास सुटायला लागलेला आहे. कांदा लसूण मसाला घालूया. कांदा लसूण मसाला पण तेलामध्ये छान परतून घेऊया. कांदा लसूण मसाला तेलामध्ये परतून झाल्यानंतर याच्यामध्ये भाजून घेतलेले सांडगे घालूया आणि मिक्स करून घेऊया.
सांडगे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आता 4 वाटी उकळलेले पाणी घालूया. उकळलेले पाणी घातल्यामुळे सांडग्याचा प्रत्येक गण उमलेल आणि आपली आमटीसुद्धा चवदार होईल. मला थोडं पाणी कमी वाटत आहे म्हणून आणखीन 1 वाटी मी उकळलेले पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर सांडग्याच्या आमटीला खळखळून उकळी आलेली आहे. गॅसची आच कमी करूया. आता ही सांडग्याची आमटी आपण शिजवून घेऊया. 10 ते 12 मिनिटे झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता सांडगा कसा उमललेला आहे. याच्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट घालूया आणि आणखीन 7 ते 8 मिनिटे मंद आचेवर आपण उकळून घेऊया, म्हणजे आपली आमटी छान मिळून येईल. 10 मिनिटे झालेली आहेत. सांडगा शिजला आहे का नाही ते पाहूयात. हा बघा, सांडगा कसा छान मऊ शिजलेला आहे. गॅस बंद करूया. सांडग्याची ही लबतबी आमटी ज्वारीच्या भाकरीसोबत खायला भारी वाटते. आजची ही सांडग्याची लबतबी आमटीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी Leena's Food Marathiला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.